हॅलो, गोडाऊनला आहे, खतं भरतोय पार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बी के फर्टिलायझर्सच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे डॉक्टर आप्पासाहेब नरवडे, राहणार धवलपुरी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. तर या सरांचा वैशिष्ट्य म्हणजे एकदम खडकाळ पठारावरती यांनी ही आठ एकरची आंब्याची आणि चार एकरची सीताफळाची बाग ही फुलवलेली आहे. तर आजचं आपलं हे सलग तिसरं वर्ष आहे या शेतीला. धवलपुरी गावामध्ये एकमेव शेतकरी असे आहेत की जे ऑर्गॅनिक शेती करतायत. नमस्कार सर, आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा ना.
नमस्ते. डॉक्टर नरोडे आप्पासाहेब गबाजी, ढवळपुरी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
आपण किती वर्षापासून सर या आंबा क्षेत्रात आहेत?
चौदा.
चौदा वर्षाची, म्हणजे या बागेचं वय आता चौदा वर्ष आहे.
हा.
तर सलग चौदा वर्ष आपण आंबा उत्पन्न घेत असताना हे दोन तीन वर्षापासून तुम्हाला आपण ऑर्गॅनिककडे वळालात.
हा.
तर सॉईल बूस्टर टेक्नॉलॉजीची आपल्याला माहिती कुठून मिळाली?
सॉईल बूस्टर टेक्नॉलॉजी तुमच्याकडनंच मिळाली मला डायरेक्ट.
बर, तर ह्या बागेला सॉईल बूस्टर वापरण्याआधी म्हणजे तुमचं तर रेग्युलर तंत्रज्ञान आहेच आहे तुमचं, म्हणजे मलाच तुमचं नाव कळालं होतं की आप्पासाहेब नरवडे आंबा क्षेत्रातले खूप मोठे शेतकरी आहेत.
हा.
पण एस बी टी वापरायला लागल्यापासून, म्हणजे सॉईल बूस्टर टेक्नॉलॉजीचं आपलं कृषीधन सॉईल बूस्टर हे वापरायला लागल्यापासून काय बदल जाणवले?
आपल्याला चांगला बदल जाणवला यावर्षी. उत्पादन चांगलं आलं, कळी चांगली, बहार चांगला निघाला, फुलधारणा फळधारणा
हम्म हम्म
चांगली झाली.
आणि आंब्याची साईज वगैरे?
आंब्याची साईज सरासरी साईज.
आता हा चुकलेला आंबा आहे तुमचा, तर वजन
हा, आता याची याची दोनशे सत्तर ग्रॅमची साईज आहे,
हो म्हणजे अडीचशे प्लस सगळे.
अडीचशे प्लस साईज.
आपली आंब्याची बाग किती एकर आहे सर?
सात म्हणजे सतराशे पन्नास झाडं आहेत, म्हणजे आता ती दहा एकर कमीत कमी, दहा अकरा एकर
दहा एकर. पण झाडांमधलं अंतर बऱ्यापैकी आहे.
पाच मीटर, पाच मीटर.
हो, पाच मीटरवरती झाड आहेत. तर ह्या आंब्याच्या बागेला या वर्षी तुम्हाला उत्पन्न किती निघाले?
हां, चाळीस टन.
चाळीस टन माल निघाला. आणि गुलटेकडी मार्केटमध्ये म्हणजे बऱ्याचशा न्यूज म्हणजे आपली वृत्तपत्र आहेत त्यांच्यामध्ये पण आपल्या याचे आर्टिकल आलेले.
हां, हो.
तर मालाला भाव वगैरे याच्यामध्ये कशी तफावत जाणवली तुम्हाला?
दुसऱ्याच्या मालाच्या पेक्षा आपल्याला वीस टक्के माल, जवळपास वीस रुपयाचा दर जास्त मिळत राहिला.
दर तोड्याला म्हणजे दर याला गाडीला.
हा, दर तोड्याला, दर द्यायला. हा,
तर वीस रुपयांनी. आणि दुसरा मुद्दा की ऑर्गॅनिक आणि रासायनिक याच्यामधला फरक तुम्हाला कसा जाणवला?
मला ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय शेतीची माझी पहिल्यापासूनची आवड.
हम्म.
विषमुक्त शेती करणे ही माझी आवड.
हो.
कुठल्याही प्रकारचा कीटकनाशक, हेवी आणि बुरशीनाशक आपल्याला वापरायचं नाही. पण आता
तर आपण आपल्या झाडाकडे पाहिलं सर, आपण कल्टर वापरता?
कल्टार कधीच नाही आतापर्यंत.
आता आपल्या झाडाची पंजा किंवा जी बांधणी आहे, झाडाची बांधणी, झाडाची साल पाहिली आपण जवळून, तर कुठंच अशी सुरकुतलेली किंवा त्याला हे काय बोलतो आपण खोडकीड वगैरे कुठंच नाही.
कधी आयुष्यात आयुष्य हां हां सुरकुतलेली नाही. माझी सशक्त सेंद्रियमुळे माझी सशक्त बाग सशक्त बाग आहे माझी.
हो. तर याच्यात तुम्हाला एस बी टी नी साथ दिलेली असं तुमचं मत आहे का?
आहे.
आता पण तुम्ही म्हणजे दरवर्षी, आता हे आपलं सलग तिसरं वर्ष आहे आपला परिचय झालेला आहे, तर दरवर्षी तुम्ही दोन टप्प्यामध्ये कृषीधन खताचा वापर करता, सॉइल बूस्टर आंबा धरल्यानंतर वापरता, तर तुम्हाला असं वाटतं खर्च खूप वाढतोय?
हो हो. खर्च वाढतो, पण त्या दरम्यान दरम्यान त्या दर्जात उत्पादन वाढलं तर खर्च वाढला तर हरकत नाही बस.
हरकत नाही. खर्चात किती टक्के वाढ होते आणि उत्पन्नात किती टक्के वाढ होते?
खर्चातही वाढ होती जवळपास वीस टक्के, पण उत्पादनात वाढ ह्या वर्षी तर माझ्या मते पंचवीस टक्के वाढ झाली.
म्हणजे खर्च जाऊन पंचवीस टक्के उत्पन्न जास्त झालं.
हां.
ओके. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय, म्हणजे आंबा उत्पादक शेतकऱ्यांना किंवा आपली सीताफळाची पण बाग आहे, तर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांनी आहे ना, प्रत्येक शेतकऱ्यांनी S B T soil booster technology आज जी आहे याचा जास्तीत जास्त खताचा मातीमध्ये मिक्स करून वापर केल्याने झाडाचं आरोग्य चांगलं सुधारतं आणि त्याप्रमाणे त्याला अर्ली बहार येतो, उत्पादन येतं, त्याला भाव भेटतो, सडणे कुजण्याची प्रक्रिया कमी होते,
हम्म. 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 ओके. म्हणजे मालाची गुणवत्ता थोडक्यात चांगली निघते.
गुणवत्ता क्वालिटी क्वालिटी क्वांटिटी वाढते.
ओके, धन्यवाद सर.